नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता, एक जून महिन्यामध्ये छाटणी कशी घ्यावी. तर मित्रांनो, आपली छाटणी आता ह्या प्लॉटची एका एकरची पूर्ण झाली. तुम्हाला दाखवतो मी छाटणी कशा प्रकारे केली आहे. मित्रांनो, आपण अशा प्रकारे मित्रांनो छाटणी करून घेतली आहे झाडांची. तरी सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता, सकाळपासून आपलं काम चालू होतं, अजून काम प्लॉटमधलं संपलं नाही मित्रांनो. या अशा प्रकारे आपण स्टंप ठेवले झाडांचे आणि पूर्ण झाडाच्या ज्या फांद्या आहेत ते मित्रांनो पूर्ण आपण अशा दोन ओळीच्या मध्ये टाकून घेतलेत आणि उद्या आपण ह्याचा रोटोवरेट मारून मित्रांनो आपण ह्याचा ह्याचं खत तयार करणार आहे. तर मित्रांनो, सकाळी पण मी तुम्हाला सांगितलं होतं ह्याचा तिरपा असा कट घ्यायचा मित्रांनो. तिरपा कट असा प्रकारे घेतल्यानंतर मित्रांनो ह्याच्यावरती पाऊस पडला तरी मित्रांनो पाणी थांबत नाही. तर मित्रांनो, अजून काम हे बाकी आहे आपलं इकडं प्लॉटचं, तुम्हाला जी झाडं उभी दिसत आहेत. तर मित्रांनो, आपण काय केलंय, कारण की आपण पहिल्यांदा लावताना ही दोन हजार एकवीसमध्ये तीन तीन झाडं लावली होती, त्याच्यामधलं आपण एक एक झाड काढून टाकलं होतं. काय काय ठिकाणची झाडं मर होऊन गेली होती आणि ज्या ठिकाणी दोन दोन झाडं आपली राहिलेत त्या ठिकाणी आपला ज्यावेळेस मित्रांनो माल चालू होता त्यावेळेस आपण मित्रांनो अशा प्रकारच्या या अशा प्रकारचा आपण फडकी बांधून एक खुणा केल्या झाडांना, ज्या झाडांना माल कमी लागतोय किंवा ज्या झाडांना फ्लॉवरिंग जरा लेट लागतंय. आणि ह्याच्यामधलं मित्रांनो एक एक झाड आपलं आता हे आपलं काढायचं काम या ठिकाणी चाललंय. प्लॉट पूर्ण छाटून झाला आहे, पण ज्या ठिकाणी दोन दोन झाडं आहेत ती विनाकारण गर्दी होत होती, त्याच्यामुळे एक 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 झाड आपण पूर्ण कापून न करता टिकावानं मित्रांनो आपण खड्डा काढून उकरून घेतो या. तर मित्रांनो, कोणाच्या प्लॉटमध्ये अशी डबल झाडं वगैरे असतील एका ठिकाणी तर मित्रांनो ती झाडं पूर्णपणे काढून एका ठिकाणी एकच झाड ठेवा मित्रांनो, कारण ते आपल्याला वाटतं की जास्त झाड असेल तर जास्त उत्पन्न निघतं, पण मित्रांनो ते चुकीचं आहे. जेवढी पातळ लागवड असेल किंवा जास्त अंतर असं असेल आपल्या दोन्ही झाडामध्ये तेवढं जास्त मित्रांनो उत्पन्न निघतं. कारण हे दोन हजार एकवीसमध्ये आम्हाला शेवगा शेती काय असते हेच माहीत नव्हतं, त्याच्यामुळे आपण कशी लागवड केली. आता ही लाईन मित्रांनो तुम्ही बघा, ही लाईनसुद्धा एका लाईनमध्ये नाही, हे कशी लागण केलेली आहे. दोन तीन बी लावल्यामुळे कोणतं एखादं झाड काढून टाकलं, एखादं झाड मरून गेलं, दोन दोन झाडं वाकडी अशी कशी लागलीत, त्याच्यामुळे ड्रीपवरती ड्रीप वगैरे टाकताना मित्रांनो या प्लॉटला अडचण येते भरपूर. पण ते जे जे काही झाडं ह्याच्यामध्ये उत्पन्न देणारे झाडं आहेत ती मित्रांनो फक्त आपण ठेवली, ते बाकीची झाडं आपण काढून टाकलीत. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी आता हे झाडं आम्ही कसं काढतोय ते.
तर मित्रांनो हे झाड पूर्ण असं झाड आहे, हे नर झाड आहे मित्रांनो. ह्याचं मला वाटतं एक जास्तीत जास्त तीन ते चार किलो उत्पन्न निघतं एका सीझनला. आणि हे जर तुम्हाला खोड दाखवलं, ह्या झाडांना आपल्याला पंधरा वीस किलो माल दिलाय दोन्ही सीझनला मिळून, एक वीस नाही पंधरा पंधरा एक तीस किलोपर्यंत माल ह्या झाडांना दिलाय मित्रांनो आपल्याला. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मे आणि जून ह्या दोन बहाराचं जर ह्याचं उत्पन्न काढलं तर तीस किलो माल ह्या झाडांना मित्रांनो आपल्याला दिलाय. आणि ह्या झाडांना दोन बहारामध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मे आणि जून ह्या दोन बहारामध्ये मित्रांनो आपल्याला ह्या झाडांना फक्त तीन ते चारच किलो माल दिलाय. ह्या झाडाचा बुंदा तुम्ही मित्रांनो बघा, असं वाटतं की हा पन्नास शंभर किलो माल हे झाड देईल, पण तसं नसतंय मित्रांनो. हे पूर्णपैकी पूर्णपणे नर झाड आहे मित्रांनो आणि उकरून आपलं काढायचं तर या ठिकाणी काम चाललंय मित्रांनो. तरी सहजासहजी मित्रांनो निघत नाही, कारण ह्याचं जे सोटमूळ असतंय मित्रांनो ते सरळ खालती असतंय, त्याच्यामुळे साईडला असं उकरून मित्रांनो हे आपण झाड काढतोय मित्रांनो. अशा प्रकारे साईडनं पूर्ण साईडला पूर्ण हे करून पूर्ण गोलाकार असं खांदून हे पूर्ण असं झाड मित्रांनो काढून टाकायचं. मित्रांनो याचं सोटमूळ बघा कसं आहे, हे फक्त हे झाड फक्त खाण्याचं काम करत होतं. जे आपण काय बेसल डोस म्हणा, जे काय आपण लिक्विड सोडत होतो, ह्याचं काम एवढंच होतं खाणे आणि फक्त नुसतं वाढणे. ह्याचं शेतकऱ्याला उत्पन्न त्याचा त्याचा उपयोग होत होता. हे शेतकऱ्याला उत्पन्न देत झाड मित्रांनो, कारण हे नर झाड आहे. जर अशी मोठ्या कोणती झाड काय असतील कोणाच्या प्लॉटमध्ये तर मित्रांनो ते काढून टाका. ज्या झाडाला उत्पन्न निघत नाही ते झाड मित्रांनो आपण जे काही मटेरियल टाकतो ते मटेरियल विनाकारण वाया जाते आपलं टाकलेलं, त्याच्यामुळे अशी झाडं मित्रांनो प्लॉटमधून काढून टाका. आता उद्या मित्रांनो आपण हे थोडं कुऱ्हाडीनं हे करून बारीक करून जे मोठी मोठी झाडं आहेत ते कुऱ्हाडीने बारीक करून ह्या झाडांना असं काय बारीक करायची मित्रांनो गरज नाही. पण जे काय मोठी मोठी एक दहावी झाड आपल्या प्लॉटमध्ये निघाली मित्रांनो ते आपण कुऱ्हाडीनं बारीक करून नंतर रोटावेटर मारून ह्याचा आपण खत बनवणार आहे. आणि हे झाल्यानंतर आपण ह्या झाडांच्या दोन्ही बाजूला, ह्या झाडांच्या ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी आपण शेणखत, कोंबड खत हे भरून हे नंतर आपण पॉवर टिलरनं बेड तयार करून घेणार आहे मित्रांनो.
पण ह्याच्यानंतर एक दुसरी एक तुम्हाला एक पहिली फवारणी सांगतो ह्याच्यात. ही आपण कट केलं, ही रोटावेटर मारून घेतलं. तर मित्रांनो ह्याला पहिली फवारणी आपण क्लोरोसायपर आणि साप पावडर ह्याची घ्यायची मित्रांनो. साप पावडर एक ग्रॅमनं घ्या किंवा दोन ग्रॅम घेतली चालते या. आणि क्लोरोसायपर मित्रांनो एक मिलीनं घ्या. आणि त्याची पूर्ण हे जे खोड आहे मित्रांनो हे पूर्ण धुवून धुवून काढायचं, कारण ह्याच्यामध्ये जे आळ्यांचे अंडे वगैरे असतात मित्रांनो, म्हणजे अशा खाच्या आहेत मित्रांनो, ह्याच्यामध्ये अंडे असू शकतात. त्याच्यामुळे पूर्ण खोड हे क्लोरोसायपर आणि साप पावडरनं धुवून घ्यायचं. आणि ते काम झाल्यानंतर आपलं पहिला लोटर रोटावेटर मारून घेणे, उद्या रोटावेटर मारून घेतला त्याच्यानंतर ह्याला क्लोरोसायपर एक मिली आणि साप पावडर एक किंवा दोन ग्रॅम ह्याप्रमाणे एका लिटरचं प्रमाण आहे. हे करून आपण ह्याची फवारणी घ्यायची, पूर्ण खोड धुवून टाकायचं. आणि ते झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता फुटवा कुठून काढायचा, आपल्याला इथून ह्या एका फुटापर्यंत आपल्याला फुटवा काढायचा आहे. तर मित्रांनो जर्मिनेटर एक पाच ते सात मिली पर लिटर डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर येतं, ते जर्मिनेटर एका लिटरला पाच ते सात मिलीपर्यंत घ्यायचं. आणि मित्रांनो ते ह्याच्यावरती तुम्ही फडक्याच्या बोळ्यानं चोळा किंवा फवारणी केली तर चालतं या, कारण जर्मिनेटरचा मित्रांनो असा फायदा आहे, फुटवं का काढण्यासाठी मित्रांनो त्याचा रिझल्ट एकच नंबर आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी छाटणी केली त्यांनी जर्मिनेटर लाव मित्रांनो लावायला विसरू नका. धन्यवाद.